76-77मध्ये मी खाल्लेत, तर आणखी आतापर्यंत मी बिमार असं कधी जाणवलं नाही.
तर हे रामकेळ खाल्ल्यानं अशा गोष्टी होतात.
हां.
तर रामकेळीचं झाड कसं असतं नेमकं?
झाड कुंबईच्या झाडासारखं राहते, परंतु पानं लांब राहतात.
कुंभईचं झाड म्हणजे मित्रांनो कुंभ्याचं झाड, कॅरिया अर्बोरिया आपण ज्याला म्हणतो त्याला ती कुंभई म्हणतात.
हां.
आणि त्याच झाडासारखं दिसणारं झाड जे आहे ते म्हणजे माझ्या माहितीनुसार डिलेनियाची स्पेसिस असावी, पण बघू आपण काय भेटतं ते. तर त्याचा काय उपयोग तुम्ही करताय?
त्याचा उपयोग म्हणलं तर असं सुखीदुखी माणसाला देणं किंवा हातामध्ये काठी ठेवणं, म्हणजे ते कुणं मूठ मारली, जादू मारली, हे जे कल्पना जे राहतात तर त्याच्यामधून मुक्त होते, त्याच्यामधून भीती कसलीच राहत नाही.
बर. ओके. त्याचा औषधी उपयोग काय करायचा नेमका?
औषध उपयोग म्हणलं तर बिमार माणसाला चारायचं आणि बाहेर
बर, काय कोणत्या कोणत्या रोगासाठी वापर करू शकता?
नाही, त्याला रोग म्हणून असं काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
असं काही नाही स्पेशल? हां,
आपल्याला जरा कमजोरी वाटली या काही कल्पना वाटली, निरशक्त झालं तर ते केळं खाल्ले मोकळं.
ओके. साधारण त्याची फळं कशी असतात?
फळं इतका इतका लांब राहतात आणि एवढालेच राहतात, मोठे राहत नाहीत.
बर, साधारण फळं कधी येतात त्याला?
फळं आता सीझनमध्ये येतात,
बर, कोणत्या महिन्यात साधारणपणे?
जानेवारी फेब्रुवारीमध्ये.
जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्याची फळं येतात असं बुवांचं म्हणणं आहे. ते वैद्य तज्ज्ञ खूप वर्षापासून लोकांची सेवा करतायत आणि त्यांच्याकडून आपल्याला आज ते माझ्याकडे भेट द्यायला कोल्हापूरला आले होते आणि आमची जंगल भ्रमंती चालू आहे. त्यांच्याकडून काही मला नॉलेज मिळतं आहे, त्याचा मी प्रयत्न करणार आहे, त्याचं शास्त्रीय विश्लेषण करण्याचा देखील प्रयत्न करणार आहे. तर आपण ते रानकेळ निश्चित शोधण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद बुवा.
धन्यवाद.